नमस्कार मित्रांनो, तर विषय तुम्हाला सांगतो की आता दादा संग आपण दु- थोडी मुलाखत करणार आहे. दादाने आता मला बोलावलं, दादा म्हणलं इकडे या, इकडे ये. तर दादाला काय कमी पडलंय माझ्यापासनं आणि काय नाही ते आता आपण बघणार आहे. ते कोमल घर ओढून गेलं आणि विषय तुम्हाला सांगतो आता दादा काय म्हणतात काय नाही आता मला बघायचंय नेमकं कशाला मला बोलावलंय कशाला नाही. जवळ ये.
काय काय
काय म्हणला तुम्ही आता?
खवा
काय म्हणत होता की अंगारक्याच शर्टाच म्या
कुठं काय म्हणतो? कोणी आणलं? कशाला?
तुम्हाला घालाय.
नऊ अंगारकी.
किती?
नो नऊ.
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 मग ती अं, पहिली होती थोडी, पहिली चार होती आणि परत मी आणली पाच.
हं. किती आणली?
पाच.
कुठं आहे ती?
तिथं घरात.
ती कोण आणतो?
मग सगळी सगळी किती झाली अंगारकी?
कोणी घेतली? कोणतं कुठं आहे ते घरात?
नऊ आहेत का? नऊ नऊ शर्ट आहेत मित्रांनो. पहिलं चार होतं आणि परत तुम्हाला सांगतो मी पाच आणल्यात आहे.
असं हे काय ह्या अंगार काही काय गरज नव्हती.
अंग कोमल दोन तीन दावायला त्यातलं का?
अतिरिक्त असून काय करायचं?
मी हाय तवर तुम्हाला काय कमी पडलं तर बोला. तुमची काय तारांबळ आहे का?
लय ती.
माझ्यापासनं काय तुम्हाला त्रास आहे का?
मी म्हणलोय का मग मी
मला बाहेरनं माझ्या कानावर येतंय तू दादाला त्रास देतोय, तू दादाला अं, बोलत नाही.
काय?
आता तुम्हाला औषध आणतोय, गोळ्या आणतोय, टेंभुर्णीपर्यंत दवाखाना केला, करमाळ्याला दवाखान्यात कुणी नेलं?
हं. होय. होय.
इथं दुखत होतं तवा कोण आलं का?
हं. नाही.
तुम्हाला कुणी विचारलं का तुमचं काय दुखतंय का?
नाही कोणी विचारलं.
मग केलं का नाही म्या कसं का असाना?
मग मी कुठं काय म्हणतोय मग?
दादानी लय पॅक ठेवले दादानी.
हा? पॅक ठेवलंय नाही हो. बघा हा बघा मित्रांनो, तसलं काय खोटं नाटक आपल्याला तुम्हाला
काय
अजून हाय दुसरं काय?
सांगतो बोलायचंच नाही. कुठे ह्यात दाखव.
नका सोड, राहू द्या.
हा बघा बघा हे शर्ट दादानी सगळं पॅक करून ठेवलंय.
सरतय त्यात मग आता.
ह्यातमध्ये नवी शर्ट फिर्ट पटका फिटका सगळं बांधून ह्यातमध्ये ठेवलंय.
अजून हाय दुसरं.
दादा काय दादा काय म्हणतात माहितीये का?
ते नका सोडू.
हा बघा ह्यात एक शर्ट ठेवलाय दादानी. हा बघा
मगाच
हे काय गरज होती का आणायची?
हा बघा हा बघा हा बघा हा, नवीन तुम्हाला सांगतो म्हातारं कसं आहे हाय तवर तुम्हाला सांगतो चकाट.
आणलंय का?
एकदा मेलं गेलं म्हणजे तुम्हाला सांगतो आज आमचा बाप मला आम्हाला बघायला भेटत नाही.
पण ते काय
अक्षरशः तुम्हाला सांगतो पावला गणी तुम्हाला सांगतो का ध्यान होतं.
तुमची कापड आहेत ते.
हा पावला गणी तुम्हाला सांगतो ध्यान होतं माहितीये का? हे आज तुम्हाला सांगतो मी शर्ट आणला दादाला नवीनच तुम्हाला सांगतो. हा शिवाय टाकला होता तिकडं ते तुम्हाला सांगतो घेऊन आलोय. आणि ह्या का ह्यातमध्ये तुम्हाला सांगतो पहिलं कपडे आणलेले दादाला मी ह्यातमध्ये दादाने पॅक करून ठेवले. आता हे लय पॅक बांधलंय, आता काही सोडत नाही मी. हे नाही सोडत नाही सोडत.
सोडू नको ती.
ह्यात ठेवू आपण, ह्यात ठेवू.
ठेव. हं.
मला काळजी दादा तुमची.
आणि आता काय दाढी करायची वय?
हो, तर दाढी नाही जमत.
हजामत.
हजामत का कठीण
आज पार खचून.
असंही वय करू आपण, काय नाही. आता थोडं धीर धरा तुम्ही. आणि काल लय जुलाब होत होतं काय? जुलाब
कुठं कुठं
काल जुलाब जुलाब होत होतं काय काल?
जाऊन काय त्याच्यानं मला तसं चाललंय.
काय राव दादा राव, दोतारण हिन बरावताय राव. ही बिचारी तुम्हाला सांगतो देवाघरची फुलं म्हणायचं ही.
ए,
बर तुम्हाला कवा कोमलने म्हणली का तुम्ही दोतारच भरावलं, तुम्ही हेच केलं, तुम्हाला काय बोलली का ती?
नाही नाही नाही. मग तिला म्हणलं काय म्हणे
नाही तुम्हाला तुम्हाला काय म्हणली का?
उलटची की सगळे सांगत होतो मी.
हा
कोमन तू गेल्यावर चार पाच बारा माझं दोस्तार धुतलं.
बर तुम्हाला त्या दिवशी संडासला घेऊन गेली का नाही ती?
गेली नेले.
मी मी जर घरी नसलो तरी आ
हं. नेले.
मग तुम्ही गप बसायचं, तुम्ही लय शानपणा करायचा नाही.
अयो.
हा औ
हं.
हा
दादा म्हणते काय मला सांगायला लागलाय.
मग काय तर एवढं चांगलं असताना मित्रांनो हा का विषय.
ते एक एक माणूस आहे बरं का,
एक माणूस आहे का?
हा
ए गोल संडास असतं का नाही,
हा
आणि त्याच्या काठावर
हा
बारक्या चसुक्यावानी गाठीच,
हा
आणि त्याच्यामुळे मला त्रास होतो.
मग दादा आता तेवढं सोसल्याशिवाय मार्गच नाही. आता त्याचं ऑपरेशन होणार नाही आणि जखम झाली तर तुम्हाला सांगतो ती भरून येणार नाही. जखम झाली तर ती आता भरून येणार नाही. ज्याच दुखापत काहीतरी होईल.
मला कसं वाटतं,
हा
ज्या टायमाला मुळ्याचा दवाखाना केला
हा हा
त्या टायमाला त्यांची गाठ होती,
हा
ती गाठ जोराने बांधली
हा हा
आणि कवा पडलेला पता नाही. असं त्यांनी बरं केलं. हाय ते डॉक्टर
कोणचा?
मुळ्याचा डॉक्टर, मुळ्याचा डॉक्टर हे कडल्या बाजूला आहे.
मुळे दादा. कुठं?
पहिला करमाळा वाटेल होता, राशन वाटेला, आता पलीकडे घेतलं आहे त्यानं.
हा हा बघू आपण एका दिवशी जाऊ त्याच्याकडे.
बर.
आपण एका दिवशी जाऊ त्याच्याकडे.
आणि औषध दिलं, आग जर उठली आणि त्यांचं औषध सोडलं, गाडी छान पडतं.
हम्म. हा हा हा
असलं औषध आहे.
कोमल ऐकती या.
कुठे?
ही काय हिथं
हं.
इथं बसून ऐकती ती.
असे गार पडतं तर असलं.
हा हा
आणि हे आपल्याला तुझ्यासारखंच पोरायची इथं.
हा
तर ते म्हणलं संध्याकाळ द औषध देतो पण सोसावं लागेल.
हा. कोण म्हणलं?
माझ्या ओळखीत नाही ते.
घेऊ नका कोणाचं काय औषध, ज्याच दुखापत घ्यायचं करून.
नाही म्हणलं सोसावं लागेल मला.
मला लागलं की हित हा का बॅटरीने बघा,
काय ए राहून दे.
शिलगाल
बॅटरीने बघा म्हण हित लागलंय मला.
कवा
तीन चार दिवस झाले की.
मी म्हणतो हं,
येऊ दाबत्यान.
आ, दुखतंय.
ते लावू.
इळा लागला, इळा इळा.
हा हो ते हे लावू.
ओ ओ
फिरशी आपण बाटली आणलेली.
ते औषध वय.
हां हे काय हे बरं झालं माझं.
बर बर बर.
दादाच बरं झालं.
दादाचं बरं झालं की लगा त्याने.
हं. काय नाही आता.
हा का दादाचं बघितलं का इथं लागलेलं, हा का बरं झालंय. हा बघ लाईट कस काय बंद झाली बाळा त्याची?
त्या तिथं आहे बाटली.
काय माहिती.
कुठे या?
त्या माझ्या उशिराची औषधी बाटली आहे का तिथं आहे त्या.
हा बर मी काय सांगतोय ऐका, कोमलला पोरांना त्रास काय देऊ नका.
हं
ऐका की आता मी तुम्हाला सांगतो हिथं हाय तुमची हाजमत करतो, दाढी करतो, कठीण करतो.
हं
अजय
आओ मी ऐका की मी सोमवारी किंवा मंगळवारी मंगळवारी मी जाणार आहे पुण्याला कामाला.
मग हं हं होय.
हा पंधरा दिवसात नाही एकदा येणार घरी.
टेन्शन.
मग मी तो जगत असतो का?
ऐका की घातले.
अर्धा
ऐका की
हं
दादा येते ते या.
काय विषय झालाय इथं माझ्यावर झालंय तुम्हाला सांगतो साठ सत्तर हजार रुपये कर्ज
हं
इथं.
हं
मग तुम्हाला सांगतो ते थोडी माणसं जरा बाया तुम्हाला सांगतो थोड्या कालवा करायला लागल्या त्या.
हं.
मग आता ती तर तुम्हाला सांगतो आता तिकडं कामाला गेलं तर तुम्हाला सांगतो पैसे तिकडं गावाकडे पाठवलं तर थोडंफार फिटते ना. मग मला असं वाटतंय
एवढं खर्च कशाला केला?
आता लागतंय दादा, लेकरं बाळ गाडी घेतली, मोबाईल घेतला, सगळं हप्त ही ती तुम्हाला सांगतो.
हं, हं.
हा मी तर काय खाल्लं काय
पैसे खात्यात काय?
मी जगत असतो काय कोमाची एकटीच राहायची.
काय नाही, ही पण कामाला नाही परत, ही घरीच.
नव नव
हा
कोमाला काय म्हणणार का तुम्ही म्हणतो म्हणून म्हणतो.
हा म्हणजे कसं की बाबा मला हीच भेटलं नाही, तीच पाहिजे हीच पाहिजे,
नाही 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 आतापासून म्हणलो का हो आम्ही?
तसं नाही. पण मी कसं सांगतोय तुम्हाला.
हं.
मग मी तुम्हाला सांगतो एक एक वरीसभर जाणार आहे, एक वर्ष.
बरं बरं.
हा
आहे का काम तिथे?
हाय.
बर.
मग जाऊ का नको?
आता माझं तर पैसे म्हणून तुला द्यावा.
मी काय म्हणलंय का तुम्हाला द्या?
हं.
आता तुमच्यापाशी कुठलं पैसे तवा?
हां.
हा तुमचे तुम्हाला पडलंय,
काय काय असतं दहा पाच रुपये तेवढं माझ्या मनात खेळतंय, केशवला देऊन टाकायचं.
तुमची तुम्हाला राहून द्या. काय असते पाच पाच काय हजार दोन हजार रुपयाने काय व्हायचंय?
हां.
आणि ते दादा मला म्हणतात की तुलाच द्यायच्यात आहे. <laughs> दादा म्हणतात म्हणतात तुला द्यायच्यात आहे. मला काय करायचं हजार दोन दोन हजाराचं? हा किती मिनिटं झाली?
मग आता झोपून दे की.
जेवला का?
जेवलो.
ही घेऊन जावा शर्ट कपडे, रोज रोज घालायची, टाईट व्हायचं दिसत.
कुठलं आणलं?
हा
तुमच्या पिशवीतला
फोटो काढ वरण बाळ.
दरच्या पिशीत घाल.
नेऊन ठेवा की जाताय तुम्ही.
चल की.
काढला फोटो.
ए हे जे का नाही
हा
ते फुले.
काढला, एकच काढला.
मेल्यावर
काढ अजून.
हे वापरायची.
बांधून बांधून कुजून जात ही मेल्यावर का वापरता?
<laughs>
बे मेल्यावर नवीन आणायला लागतं, घरातलं नसतं.
हे ठेव. दे दे.
तर असं मित्रांनो, चला मस्त पैकी नो मला सांगतो नियोजन झालंय. दादाने सगळी कहाणी सांगितली, काय असेल ते असेल.
काटे कुठे आहे माझी?
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
काठी कुठे?
चला मित्रांनो,
कोमल
आ
बाय.
काटे.
स्टॉप कर.
बाय.